एकनाथ शिंदेंचं पहिलं मंत्रिमंडळ म्हणजे बंडखोरीनंतर स्थापन झालेलं आणि अजित पवार सामील होण्यापूर्वीचं मंत्रिमंडळ. या मंत्रिमंडळात अर्थ आणि नियोजन खातं फडणवीसांकडे होतं. अर्थ आणि गृह ही दोन्ही पदं फडणवीसांनी स्वतःकडे ठेवली होती. तर काही महत्त्वाच्या पदांचा अतिरिक्त कार्यभार हा गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण अशा आपल्या जवळच्या लोकांकडे फडणवीसांनी ठेवलेला होता. अजितदादांचं बंड झालं आणि फडणवीसांकडे असणारं अर्थ खातं अजितदादांना देण्यात आलं. आपल्या जवळच्या लोकांकडे असलेली खाती सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे फडणवीसांनी सुपूर्द केली. अजितदादांचं अचानकपणे बंड करणं, अजित पवारांसह इतर नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेणं हे जरी धक्कातंत्र जमण्यात आलं असलं तरी सुद्धा खाते वाटपावरनं एकनाथ शिंदेंच्या बंडावेळीच अजित पवारांची फिल्डिंग फडणवीसांनी लावली होती आणि तशी सोय केली होती हे दिसूनच आलेलं. अजितदादांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत मंत्रिपदाची शपथ घेतली तेव्हा सुद्धा रिक्त असलेली एक जागा पाहून जयंत पाटलांच्या प्रवेशाची संभाव्य चर्चा रंगायला लागली. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि भाजपनं अजितदादांसाठी वेगवेगळ्या खात्यांचा त्याग केला होता, पण फडणवीसांनी जलसंपदा हे महत्त्वाचं खातं आपल्याकडेच राखून ठेवलं होतं. हे खातं आणि या खात्यावरचं जयंत पाटलांचं प्रेम पाहता जयंत पाटलांच्या प्रवेशाच्या चर्चा या त्यावेळी रंगू लागल्या होत्या. आता सुद्धा असंच होताना दिसतंय. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये 39 मंत्र्यांचा शपथविधी नागपुरात पार पडला. राज्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्री मिळून आता 42 मंत्री विराजमान झालेत. नियमानुसार अधिक अधिक 43 मंत्र्यांची नियुक्ती करता येते. आता महायुतीला कधी नव्हे ते विक्रमी असं बहुमत मिळाले. 200 पारचा आकडा महायुतीने मिळवलाय. अशा वेळी तिन्ही घटक पक्षांसाठी एक एक मंत्रिपद महत्त्वाचं ठरताना दिसतं. साहजिकच ही एक जागा कोणासाठी रिक्त ठेवण्यात आली आहे, या जागेवर कोणता मंत्री विराजमान होणार आहे अशा चर्चा जोरदार रंगायला लागल्यात. जयंत पाटलांचं नाव यात वरचं असणार आहे, पण खरंच जयंत पाटलांसाठीच ही एक जागा रिक्त असू शकते का, की देवेंद्र फडणवीस येत्या 6 महिन्यात सामाजिक समीकरणांचा अंदाज घेऊन ही रिक्त जागा भरणार आहेत? नेमकी रिक्त असणारी ही एक जागा कोणाची आणि निशाणा कोणावरती असणार आहे, समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. रिक्त असलेल्या एका जागेवरनं पहिली चर्चा होतीये ती अर्थात जयंत पाटलांची. त्याची महत्त्वाची कारणं समजून घेऊयात. कारण क्रमांक 1, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येण्याची चर्चा. सध्या झालेलं मंत्रिपदाचं वाटप पाहता भविष्यात शरद पवार गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत तो मर्ज जरी झाला तरी सुद्धा त्यांना एकापेक्षा अधिक मंत्रिपद मिळतील याची शक्यता कमीच वाटते. म्हणजे मंत्रिमंडळाच्या शपथविधीच्या सकाळीच jayant patil आणि रोहित पवार यांच्या संभाव्य शपथविधीच्या चर्चा रंगल्या. मात्र जरी दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्या तरी सुद्धा पवार गटाला 2 किंवा 2 पेक्षा अधिक मंत्रिपद मिळतील याची शक्यता कमी आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पवार गटाचं संख्याबळ. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे फक्त 10 आमदार आहेत. एकनाथ शिंदेकडे त्यांना धरून 12 मंत्रिपद आहेत.
म्हणजे काय तर 5 आमदारांमागे एक मंत्रीपद अशी सर्वसाधारण आखणी झाल्याचं दिसतं. यातले 2 राज्यमंत्री आहेत, तर अजित पवारांना धरून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 10 मंत्रिपदं मिळाली आहेत. अजितदादांच्या राष्ट्रवादीत 41 आमदार आहेत. इथं 4 जणांच्या मागे एक मंत्रीपद अशी आखणी झाल्याचं दिसतं. पण शरद पवार गट अजितदादांच्या राष्ट्रवादीत मर्ज झाला तर ही संख्या 51 अशी होते. पर्यायाने शिंदे आणि पवार हा बॅलन्स करताना भाजप एकच कॅबिनेट राष्ट्रवादीला देऊ शकतं. अशावेळी 51 आमदारांमागे 11 मंत्रिपद म्हणजे साधारण 4.5 ते 5 आमदारांच्या मागे एक मंत्रिपद या बॅलन्सकडे भाजप जाताना दिसतं. थोडक्यात शरद पवार गटाचा अजितदादांच्या राष्ट्रवादीत समावेश झाला तर एक अतिरिक्त मंत्रिपद राष्ट्रवादीला सोडणं भाजपला गरजेचं आहे. या समीकरणात जयंत पाटलांचा नंबर लागू शकतो. पर्यायानं ही एक रिक्त जागा जयंत पाटलांसाठी असू शकते असं बोललं जात आहे. आता यातलं कारण क्रमांक 2, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यांना न मिळालेलं मंत्रिपद. सध्या सांगली आणि सोलापूर या दोन्ही जिल्ह्यातनं एकही मंत्री झालेला नाहीये. या दोन जिल्ह्यांना लागून असलेल्या सातारा जिल्ह्याला मात्र तब्बल 4-4 मंत्रिपदं मिळाली आहेत. सांगलीच्या बाबतीत बोलायचं झालं तर सांगलीतनं गोपीचंद पडळकर, सुरेश खाडे असे 2 भाजपचे चेहरे मंत्रिपदाच्या रेसमध्ये होते. सोलापुरातनं सचिन कल्याण शेट्टी हे मंत्रिपदाच्या शर्यतीत होते. भविष्यात जयंत पाटील आणि शरद पवारांची राष्ट्रवादी ही अजितदादांच्या सोबत जाणार असेल तर जयंत पाटील हे या गटातनं एकमेव मंत्रिपदाचा चेहरा असतील. त्यामुळेच या दोन्ही जिल्ह्यांना सध्याच्या विस्तारात टाळण्यात आलंय असं बोललं जात आहे. एकतर सांगलीतनं जयंत पाटील मंत्रिमंडळात गेले तर तेच सांगलीचे पालकमंत्री होऊ शकतात. दुसरीकडं सोलापूर जिल्ह्यात ज्या काही शरद पवार गटाच्या जागा आलेल्या आहेत त्या आमदारांवरती जयंत पाटलांचा होल्ड आहे हे नाकारता येत नाही. मोहिते पाटलांवर नियंत्रण ठेवण्यात सुद्धा जयंत पाटलांना यश मिळताना दिसून आलंय. पर्यायाने सोलापूर जिल्ह्यात पवारांना जी काही पक्षाची घडी बांधण्यात यश मिळालंय त्याचं क्रेडिट जयंत पाटलांना जाताना दिसतं. अशावेळी सोलापूर जिल्ह्यातल्या पवार गटातल्या आमदारांचा नेता म्हणून सोलापूरला सुद्धा मंत्रिमंडळातनं टाळण्यात आलंय असं बोललं जातंय. आता या दोन्ही शक्यता पाहिल्या तर मंत्रिमंडळात राहिलेली एकमेव रिक्त जागा जयंत पाटलांसाठी असू शकते असं म्हणता येतं. तरी सुद्धा हे ठामपणे असंच आहे असं सांगणं कठीण जातं. त्याची सुद्धा काही कारण आहेत. त्यातलं पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे जयंत पाटलांचा पूर्वानुभव. जयंत पाटलांनी बोलभिडूच्या मुलाखतीत सांगितलं होतं की अजित पवारांसह इतर नेत्यांची भाजपसोबत जाण्यासाठी जी बैठक झाली त्या बैठकीला ते उपस्थित होते. या बैठकीत तुम्ही शरद पवारांच्या मर्जीविरोधात इतका मोठा निर्णय घेऊ नका असंही जयंत पाटलांनी त्यांना सांगितलं होतं. याचाच अर्थ जयंत पाटलांना वगळून अजितदादांच्या नेतृत्वात भाजपसोबत जाण्याची चर्चा झाली नव्हती हे तरी स्पष्ट आहे. यानंतरच्या काही दिवसात अमित शहांचा पुणे दौरा झाला, त्यामध्ये जयंत पाटील आणि अमित शहा यांची भेट झाल्याची कथित बातमी सुद्धा आली होती. थोडक्यात अजित पवारांच्या बंडानंतर जयंत पाटील उशिरा का होईना पण भाजपमध्ये किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सामील होतील असं बोललं जात होतं, पण तसं काही झालेलं नाही. फडणवीसांनी स्वतःकडे ठेवलेला जलसंधारण खात्याचा कारभार अखेरपर्यंत त्यांच्याकडेच राहिला.
म्हणजे येतो येतो म्हणून जयंत पाटलांनी यापूर्वी हुलकावणी दिली असं बोललं जातं. अर्थात हा पूर्वानुभव असेल तर पुन्हा अतिरिक्त जागा रिक्त ठेवण्याची रिस्क भाजप घेणार नाही. शरद पवार आणि अजित पवार एकत्रित येणार असतील आणि त्यासाठी एक जागा रिक्त ठेवण्याची आवश्यकता वाटत असेल तर नक्कीच या रिक्त जागेसाठी काहीतरी टाइमलाईन आखली जाईल. या ठराविक काळात ही समीकरणं जुळली नाहीत तर भाजप आपल्या कोट्यात ही जागा घेऊन मंत्रिपद देऊ शकतं. आता यातली दुसरी शक्यता आहे ती म्हणजे संभाव्य सत्ता समीकरणांची. म्हणजे काय, तर राज्यामध्ये मागच्या काळात चालू असलेलं मराठा आरक्षणाचं वादळ, जरांगे पाटलांचं आंदोलन, ओबीसी विरुद्ध मराठा ही झालेली दुही, गेल्या 4 दिवसांपासून परभणीतनं समोर येऊ पाहत असलेला दलित समाजाचा उद्रेक, असे अनेक सामाजिक फॅक्टर्स विचारात घेऊन मंत्रिमंडळाची रचना झालेली आहे असं म्हणता येऊ शकतं. 2014 साली देवेंद्र फडणवीस राज्याचे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले आणि 16च्या दरम्यान राज्यात ठिकठिकाणी मराठा आरक्षणासंदर्भात मूकमोर्चांनी जोर धरला. अर्थात फडणवीसांच्या जातीचा आधार घेऊन महाराष्ट्रातल्या इतर जातसमूहांचं राजकारण आक्रमक होतं हा आजवरचा इतिहास राहिलेला आहे. अशावेळी भविष्यातली सोय म्हणून भाजपने एक मंत्रिपद रिकामं ठेवलं असू शकतं असं म्हणता येतं. जसं की 2014 नंतर विरोधी बाकांवर असणारे राधाकृष्ण विखे पाटील मराठा क्रांती मूकमोर्चात आक्रमक होऊन झाल्यानंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा हा केंद्रबिंदूवर आल्यानंतर भाजपमध्ये गेले आणि अखेरच्या काळात गृहनिर्माण मंत्री झाले. हेच सूत्र एका रिक्त जागेसाठी भाजप लावू शकतं. पूर्ण मंत्रिमंडळ झाल्यानंतर नवी जागा निर्माण करण्यासाठी कोणत्या तरी मंत्र्याचा बळी देण्यापेक्षा जाती आणि सामाजिक सूत्रांसाठी एक जागा रिक्त ठेवण्याचं सूत्र केंद्रीय हायकमांडनं आणि देवेंद्र फडणवीसांनी वापरलं असू शकतं असंही बोललं जात आहे. अर्थात या समीकरणात अनेक नेत्यांचा नंबर लागू शकतो, जसं की धनगर समाजातनं गोपीचंद पडळकर किंवा राम शिंदे किंवा काँग्रेसमधनं विश्वजित कदम किंवा अगदी सध्या नाराज झालेले अजित पवारांच्या राष्ट्रवादीतले छगन भुजबळ यांच्यासारखे नेते भविष्यात भाजपमध्ये येण्याची चर्चा होतीये. म्हणजेच ही एक जागा मित्र पक्षांसाठी न सोडता फक्त रिकामी सीट दाखवून पक्षांतराची शक्यता कायम ठेवणं आणि सामाजिक परिस्थितीतनं निर्णय घेण्यासाठी स्पेस ठेवणं यावर सुद्धा आधारलेली असू शकते असं सुद्धा आपल्याला म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, मंत्रिमंडळात जी एक जागा रिक्त ठेवण्यात आली आहे ती नेमकी कोणासाठी ठेवण्यात आली आहे? जयंत पाटील खरंच शरद पवारांची राष्ट्रवादी सोडत महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतील का? गेले तर ते कोणाकडे जातील, दादा की भाजप? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि यांसारख्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.